नाशिक जिल्ह्यातल्या चांदवडमध्ये विदेशी बनावटीची दारू तस्करी करणाऱ्यांच्या हल्ल्यात उत्पादन शुल्क खात्याच्या एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय, तर दोन कर्मचारी जखमी झालेत. तस्करांच्या गाडीची माहिती मिळाल्यानंतर उत्पादन शुल्काच्या पथकानं त्यांचा पाठलाग केलाय. मात्र चांदवडजवळ तस्करांनी पथकाच्या गाडीवर हल्ला केलाय, यामुळे गाडी पलटली आहे. तस्करांची गाडी अजूनही सापडलेली नाही, तिचा कसून शोध सुरू आहे. ही माहिती उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे.
आमच्या दोन टीम त्या संशयित वाहनाचा पाठलाग करत होत्या. त्या वाहनानं आमच्या पोलीस वाहनाला जोरदार धडक दिली मग एक्साईज विभागाच्या जीपला, आणि ती धडक एवढी जोरात होती की दोन पलटी आमच्या एक्साईज विभागाच्या जीपनं घेतल्या. त्या पलटी वाहन झालं, त्याच्यामध्ये दुर्दैवानं जो चालक आहे आमचा, तो चालक दुर्दैवानं मरण पावला आणि इतर दोन कर्मचारी गंभीर जखमी आहेत.